पोलादपूर तालुकास्तरीय कार्यशाळेला सरपंच, सदस्यांसह ग्रामविकास अधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक सरपंच, सभापती, जिल्हा परिषद सदस्य व आमदार पाहिले आहे. मात्र जनतेचा विकास साध्य झाला नाही तर पदाचा कालावधी हा वाया जातो. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामुळे ग्रामपंचायतीच्या विकासासोबतच मोठ्या रकमेची पारितोषिकं मिळवण्याची संधी प्राप्त झाली असून ग्रामपंचायतींनी या संधीचा लाभ घेऊन गावासाठी लोकसहभागातून मोठ्या मोठ्या रकमेच्या बक्षिसांमधून विकास कामे करण्याची संधी साधावी, असं आवाहन रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व आमदार प्रतिनिधी चंद्रकांत कळंबे यांनी केलं आहे. पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळेला सरपंच, उपसरपंच तसंच सदस्यांसह ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित कार्यशाळेप्रसंगी चंद्रकांत कळंबे हे बोलत होते. यावेळेस कार्यशाळेच्या स्लाईडशो वेळी उपगटविकास अधिकारी हंबीर यांनी कार्यशाळेच्या स्वरूपाचं मार्गदर्शन केलंय. सुशासनयुक्त पंचायत, स्वच्छ व हरित गाव, नरेगा, ग्रामस्तरावरती संस्था सक्षमीकरण, उपजीविका व सामाजिक न्याय, लोकसहभागातून नाविन्यपूर्ण उपक्रम, 5 लाखापासून 50 कोटींपर्यंत पारितोषिक प्राप्त करणे हे या अभियानाद्वारे शक्य आहे. तालुकास्तरीय 5 पुरस्कार मिळवता येणार आहे, तर जिल्हा स्तरावरती 25 लाख ते 50 लाख, विभागा स्तरावरती 2 कोटी ते 60 लाख अशी बक्षीस आहे. अभियानाच्या विविध निकषांचं लोकसंख्यानिहाय ग्रामपंचायत वर्गीकरण करण्यात आलं असल्याचं उपगटविकास अधिकारी हंबीर यांनी सांगितलंय. तर ग्रामविकास अधिकारी कमी असल्याने सरपंच व गावाला योगदान मिळत नाहीये. जलजीवन मिशनची कामं निकृष्ट व अपूर्ण असून ती पूर्ण न झाल्यास अभियानामध्ये सहभाग निरुपयोगी ठरणार आहे, असं परखड मत या ठिकाणी मांडण्यात आलंय. तर कोतवाल बुद्रुकचे सरपंच रेखा दळवी यांनी आपण थेट सरपंच म्हणून घाटकोपर मुंबई येथून कोतवाल येथे सरपंच म्हणून आमदार प्रवीण दरेकर यांनी नाव सुचवलं आणि निवड झाली आहे. तर योजनांचं अभियान आणि स्पर्धा यातून गावाला लोकसहभागातून सक्रिय करण्याची संधी देखील मिळाली आहे.